मी नेहमी गमतीने सांगतो की मी ब्राह्मण जातीचा आहे. आमच्यावर परमेश्वराने सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर तो म्हणजे आम्हाला आरक्षण नाही. महाराष्ट्रात ब्राह्मणांचं महत्त्व नाही, पण उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ब्राह्मणांचं खूप महत्त्व आहे. मी ज्यावेळी तिकडे जातो तेव्हा दुबे, मिश्रा, त्रिपाठी यांचे राज्य पॉवरफुल आहे. जसे इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं तिकडे ब्राह्मण पॉवरफुल आहेत. मी त्यांना सांगतो, मी जातपात पाळत नाही. कोणीही माणूस जात, धर्म, भाषेने मोठा नसून गुणांनी मोठा होत असतो, असे नितीन गडकरी यांनी सांगितले.
आपल्याला उद्यमशीलता विकसित केली पाहिजे. तिसरा मुद्दा मी नेहमी गमतीने सांगतो की आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्त्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो तर सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर ते मला सांगतात, तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सने मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे. आणि म्हणून ही जी गुणवत्ता आहे याचा विकास करण्यामध्ये समाजातले जे सुशिक्षित लोक आहेत, आज रिटायर्ड आहेत, ज्यांचे मुलंबाळं चांगले शिकलेले आहेत, त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगतीकरता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे. कारण आज बेरोजगारी ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि म्हणून या क्षेत्रामध्ये पण आता समाजाचं लोक कामं करायला लागली आहेत. म्हणून शैक्षणिक प्रगती आर्थिक प्रगतीच्या बरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती तेवढीच महत्त्वाची आहे.
भारताच्या आर्थिक इतिहासातील क्रांतीची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून केली होती. याची अंमलबजावणी येत्या 22 तारखेपासून होणार आहे. GST प्रणाली आता सुटसुटीत केली असून ती 5 ते 8 टक्क्यावर आली आहे. त्यामुळे दरवर्षी 48,000 रुपये जे खजिन्यात जाणार होते ते आता सर्वसामान्य माणसांच्या हाती येणार आहेत. त्यामुळे अर्थव्यवहाराला गती येणार असल्याचा विश्वास भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते अवधूत वाघ यांनी कुडाळ येथे आयोजित Patrakar Parishad एत व्यक्त केली आहे.
स्वतंत्र भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी आर्थिक क्रांती म्हणा ही 15 ऑगस्ट रोजी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी लाल किल्ल्यावरून बोलताना त्याची घोषणा केली, ती उद्या 22 तारखेपासून या भारतामध्ये सुरू होणार आहे. GST 2.0 या नावानं प्रचलित असलेली आणि GSTची वेगवेगळी करप्रणाली आपल्याला माहीत आहे, 0%, 5%, 12%, 18%, 28% आणि 40% एवढ्यामध्ये विभागलेली ही GSTची प्रणाली सुटसुटीत करून फक्त आता 5% आणि 18% हीच ठेवलेली आहे. 28% आणि 12% असलेली संपूर्ण कर रचना आपण रद्दबादल केलेली आहे आणि त्यामुळे साधारण 48,000 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू लॉस आहे. 48,000 कोटी रुपये दरवर्षी जे सरकारी खजिन्यामध्ये मिळणार होते ते आता सर्वसामान्य माणसांच्या हाती येणार आहेत. त्याच्यामुळे अर्थव्यवहाराला आणि अर्थचक्राला गती प्राप्त होणार आहे. त्यामुळे साधारण 2 ते 3 लाख कोटी रुपयांनी आपला GDP वाढणार आहे. सर्वसामान्य माणसांच्या हातात हा पैसा येणार आहे. या संपूर्ण GST 2.0चं वैशिष्ट्य असं की आतापर्यंत कररचनेमध्ये झालेले बदल केवळ ठराविक लोकांच्या फायद्यासाठी होत असत, परंतु प्रत्येक मनुष्य हा कन्झ्युमर आहे, म्हणून GSTच्या या कररचनेच्या बदलामुळे प्रत्येक माणसाला काही ना काही प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. भारतातील 140 कोटी जनता याची लाभार्थी आहे आणि त्यामुळे GST 2 ही कररचनेमधली बदल ही क्रांतिकारी आहे. दोन गोष्टी आहेत की कुठच्या पण कंपनीचं जे प्रॉडक्ट असतं त्याची एक लिस्ट प्राइस असते. ही लिस्ट प्राइस असते, त्याला बेसिक प्राइस म्हणतात, ज्याच्यावर GST घेतली जाते. आता जी तुमची गेल्या वर्षाची जी लिस्ट प्राइस आहे, गेल्या महिन्याची लिस्ट प्राइस आहे, म्हणजे 22च्या आधीची जी लिस्ट प्राइस आहे आणि आताची जी लिस्ट प्राइस आहे त्याच्यामध्ये जर फरक झाला, ती जर वाढली तर मला वाटतं ती कंपनी काहीतरी घोटाळा करते. पण एकदम थंब रूलने सांगतो मी, एकदम थंब रूलने, ज्या समजा तुमच्या आधीच्या ह्या समजा मोबाईलवर समजा 20% ड्युटी होती पकडून चला, आणि आता ती 10% झालेली आहे, म्हणजे थोडक्यात 28% ड्युटी होती ती 18% झाली, म्हणजे 10% कपात झाली. जर या मोबाईलची किंमत 10% जर कमी झाली नाही तर समजा तुम्ही त्या कंपनीने काहीतरी घोटाळा केला. जर तसा जर घोटाळा केला असेल तर आपल्याला GSTच्या अधिकाऱ्यांकडे, स्थानिक लोकांकडे, पोलीस स्टेशनकडे कंप्लेंट करून त्याच्यावर आपण योग्य ती कारवाई करू शकतो. हे एक नागरिक म्हणून. आणि सरकारकडे स्वतःची व्हिजिलन्सची यंत्रणा आहे आणि सरकार या व्हिजिलन्सच्या यंत्रणेवरून सरकारने दिलेला संपूर्ण बेनिफिट तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचेल याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. We are monitoring. याला दोन असतात, एक डिजिटल मॉनिटरिंग म्हणतात, कारण उदाहरणार्थ एखादी जर कंपनी आहे ती स्टील बनवते, तिने गेल्या महिन्यामध्ये 100 टन स्टील बनवलं आणि त्याची बेसिक किंमत काय ती आम्हाला पोर्टलवर कळते. यावेळी 100 टन स्टील बनवलं आणि त्याची किंमत काय ही आम्हाला कळते. ती जर बेसिक किंमत जास्त असेल तर कंपनी मुनाफा कमवते हे आमच्या लक्षात येईल आणि त्याच्यावर योग्य ती ॲक्शन घेतली जाईल.
मकोका अंतर्गत कारवाई केलेल्या परळीतील एकूण 5 आरोपींना मकोकातून वळवण्यात आले आहे. यामध्ये सराईत गुन्हेगार असलेल्या खोट्या चित्तेचे नाव देखील वगळण्यात आले आहे. यावरून आता बीड जिल्ह्यात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. तर पोलीस प्रशासनावरील सामान्य जनतेचा विश्वास कायम राहू द्यायचा असेल तर गोट्या गित्तेला पुन्हा अटक करून मकोका लावा, अशी मागणी विजयसिंह बांगर यांनी केली आहे.
सहदेव सातभाई यांच्यावर जो परळी येथे प्राणघातक हल्ला झाला होता, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने बीड व परळी पोलिसांनी 7 जणांवर मकोकाची कारवाई करण्यात आली होती. पण त्या 7 जणांपैकी 5 जणांची नावं मकोकामधून वगळण्यात आलेले आहेत. बीड व परळी पोलिसांनी ज्यावेळेस सातभाई प्रकरणाचं चार्जशीट हे पोलीस महानिरीक्षकांकडे पाठवण्यात आलं, त्याच्यामधून 5 जणांची नावं पोलीस महानिरीक्षकांनी वगळण्यात आले. पण विशेष व आश्चर्याची बाब म्हणजे गोट्या गीतेचं नाव पण मकोकामधून वगळण्यात आलेलं आहे. गोट्या गीतेला आतापर्यंत परळी व बीड पोलीस अटक करू शकली नाहीत, वरून त्याला चौकशीला बोललेलं नाही, त्याला अटक केलेलं नाहीये. तो बऱ्याच गुन्ह्यामध्ये तो संशयित आरोपी आहे, त्याच्यावर असंख्य महाराष्ट्रामध्ये गुन्हे दाखल आहेत गोट्या गीतेवर. पण पोलीस महानिरीक्षकांनी पण कोणतीही दखल न घेता त्याच्यावरचा मकोका हटवण्यात आलेला आहे, त्याच्यासोबत 14 जणांचे नाव वगळण्यात आलेले आहेत. सर्वसामान्य जनतेला हात जोडून विनंती आहे की गोट्या गीतेसारखे सराईत गुन्हेगार तर मकोकामधून पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधिकारी असे जर वगळत असतील तर सर्वसामान्य जनतेसाठी कायदा व न्यायावर विश्वास राहायचा नाहीये. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला मी आवाहन करतो की सगळ्यांनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालावं, गोट्या गीतेला लवकरात लवकर अटक करून त्याच्यावर पुन्हा एकदा मकोकाची कारवाई करण्यात यावी एवढी विनंती करतो.
राज्यातील पाऊस थांबल्याबरोबर शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले आहेत. ते अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील शिवार फेरीच्या उद्घाटनवेळी पत्रकारांशी बोलत होते. राज्यातील जून जुलै महिन्यातील नुकसानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर युरियाच्या तुटवड्यासंदर्भात केंद्राशी बोलणे सुरू आहे. या संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितले आहे.
अरे रिटायर्ड झाले ना.
कॅमेरा पीछे हो जा. ओ बुके वाले.
ओ बुके.
हाँ सर, अरे अरे एक मिनिट.
चला कापा सर, thank you.
प्रकल्पग्रस्तांच्या 25 वर्षापासून इथं जे नियुक्त्या झालेल्या नाही आहेत, शेवटी विद्यापीठाला एका शपथपत्रात म्हणावं लागलं की आडमुठी भूमिका सरकार घेत आहे. हा प्रश्न मामा कधीच निकाली निघणार आहे आमच्या इथल्या प्रकल्पग्रस्तांचा?
50% आरक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार विद्यापीठासाठी झाला होता, तो एक स्पेशल निर्णय झालेला आहे आणि जे पदं भरण्यात येईल त्या पदं भरताना योग्य तो विचार त्या संदर्भात
सर, ऊसाच्या संदर्भात FRP 2 टप्प्यात मामा आपण भाषणात बोललात की लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत देऊ, नेमकं ती मदत कधी मिळणार आहे? आणि
आपण पंच मला वाटतं आता काय जून जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज 63 लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर 63 लाख एकर आणि 51,000, म्हणजे 63,51,000 एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं थोडा जरी उशीर झाला आणि पाऊस पंचनाम्याचा पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद 3-3.5 महिने पाऊस बंद झालेला नाही आहे. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.